सातारा पालिकेतील एका महिला अधिकाऱ्याची ऑडिओ क्लिप समाज माध्यमांवर व्हायरल झाली असून या ऑडिओ क्लिपने पालिका वर्तुळात एकच खळबळ वर उडाली आहे सहा मिनिटे पस्तीस सेकंदाची ही क्लिप असून यातील पैशाच्या देवाणघेवाणीबाबतचा संवाद चर्चेचा विषय ठरलेला आहे महिला अधिकाऱ्याविरुद्ध यापूर्वी काही सामाजिक कार्यकर्त्यांनी मुख्याधिकाऱ्यांकडे पैशाची मागणी केली जात असल्याची लेखी तक्रार केलेली आहे या तक्रारीवरून महिला अधिकाऱ्याची पालिकेत गोपनीय चौकशी झाली याचा कडून, या चौकशीनंतर मुख्याधिकाऱ्यांकडून त्यांचा पदभार काढून घेण्यात आलेला आहे हे प्रकरण ताजे असतानाच त्या अधिकाऱ्याची एक व्हिडिओ क्लिप व्हायरल झालेली आहे आणि यामुळे सर्वत्र चर्चेला उधाण आलेलं आहे साडेसहा मिनिटांच्या या क्लिपमध्ये ठेकेदार संबंधित महिला अधिकाऱ्याला किती बिले काढण्यात आली या बिलांपोटी तुम्हाला किती पैसे द्यायचे आतापर्यंत किती पैसे दिले अशी विचारणा करीत आहे तर पालिकेच्या सोलर ऊर्जा प्रकल्पाचं काम नियमबाह्य असून ते मी होऊ देणार नाही असं हो ना महिला अधिकारी ठेकेदाराला सांगत आहेत या प्रकरणी संबंधित ठेकेदारांनी महिला अधिकाऱ्याविरुद्ध लाचलुचपत विभागाकडे रितसर तक्रार दाखल करण्यात आला असल्याचे समजला रितसर तक्रार दाखल करण्यात आला असल्याचं समजत आहे हा बोला ना दादा आलाल तुम्ही पालिकेत नाही ना मगची वेळ आहे ना म्हणून आली बरोबर मग उद्या तुम्ही कुठे आहात मी आता बघा आता मंगळवार कडे आलो इकडे येते मेघाठ जवळ विशाल मेघामठ हा तिथे जवळ ना आपल्या मेगामठ कुबेर गणपती जवळ हो काय मग उद्या सकाळी दिले असते चालतील का उद्या सुट्टी आहे ना दोन ती वर्ष उद्या दुपारी मी देईन तुम्हाला वाटलेस मी आता आलो तिथनं हे करून तुम्ही नाही दिसला नको फोन लावतो मला ना मागची वेळ होते ना म्हणून यावं लागतं लवकर आणि ते म्हणवे साहेब म्हणत होते किती द्यायचे ते विचारून घ्या ते आता म्हणजे आमचं एक बिल आलंय तुमच्याकडे आठ दिवसाचं बरं बरं ते पण काढून द्या मॅडम तेवढं हो ते करूया तसं काही इश्यू नाही मग फक्त मागचे दहा हजार रुपये देतो तुमच्याकडे आता हो हो दादा चालेल चालतंय चालते ना आता पोराला पाठवू कुणाला तरी चालेल चालेल होळकर वाल्यांचं पण बिल निघाले ते म्हणलेले आमचे पण द्यायचे ते शेख म्हणून मुलगा आमचा हो हो सलमानबाई सा, हा सलमान आमचा ते म्हणलेला अहो बिल जमा झालंय ते काहीतरी हो ते काहीतरी सतरा हजार रुपये काही द्यायचे सतरा सतरा हजार रुपये आरोग्यवाल्यांना द्यायचे कुठे मग त्याला बोलवू का मी आता त्याचे पण द्यायचे होते चालेल ना चालेल ना सलमान हे करायला लावतो हो हो त्यांनाच पाठवून द्या मग इथे आणि साबळेना पण मी फोन लावलेला आता हा काय म्हणतो म्हणलं अहो मॅडम ची गाठ घ्यायची तर शिंदे म्हणले ऑफर जास्त आहे म्हणलं कुठले ऑफर जास्त मागचे राहिले किती राहिले तरी मागचे ते अहो सगळेच राहिले दादा सगळी बिल त्यांनी ठेवली काहीच केलेलं नाही त्यांनी मग त्यांनी कुणा सावतांकडे दिले काय मग नाही नाही आत्ताचे दिले असतील मधले माझं काहीच त्यांनी केलेलं नाही मी लिहून ठेवलं प्रत्येकाच्या थोड्याशा तुमचे किती त्याच्यावर राहिले त्यांचे मला बोलायचं बरं सगळे नाही दाखवलं मागे सुद्धा नाही तशी माझ्या लक्ष नाही एक दीड लाख रुपये तरी हो त्याच्यावर जातंय ते तर मी त्यांना म्हणले होते अहो इतकं ओझ वाढवते तुम्ही तुम्हाला जमेल का कशाला एकदम मोदो इझड करून घेत निघालं की पंचेचाळीस लाखाचं काहीतरी निघालय आठ लाख दंड काढला काही ते होते मी वाक्य केलं ते सगळं केलं खूप झालं ते ते म्हणले मागचे दिले तुम्ही त्यांना ऑडिट ला पन्नास हजार रुपये दिले काय वगैरे तो जमाना झाला ते ऑडिट आले होते ना आपले सप्टेंबर मध्ये ऑक्टोबर तेव्हाची गोष्टी आहे त्याचा काही संबंध नाही तुम्ही बोला दादा पण मी काय करतो सलमान आणि मी मग उद्या येतो माझं म्हणणं आहे तुम्हाला फोन करून येतो मी विशाल मेगा पांढर पैसे का हा विशाल जवळ बर विशाल मेगा पांढर पैसे जाऊ ते दे एकदा क्लिअर करू पण ते सावथांकडे एकदा परत नाही ना तर उद्यापासून जाणार नाही नाही ना। ते परत आमच्या मागे लागायचे नाही ते माझ्या लागेल ना, ते का नाही मी की मग आम्ही दिले की तुम्ही तेवढं फोन करून सांगा त्यांना परत आमच्या मागे नाही नाही त्यांची काही मी करेन काही प्रॉब्लेम नाही बोलूया त्यांना काहीच नाही चालेल चालेल मग मी उद्या सकाळी फोन करतो तुम्हाला अकरा दरम्यान चालेल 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 ओके ओके थँक्यू थँक्यू हॅलो हा नमस्ते मॅडम कुठे तुम्ही नमस्ते अहो यायचं होतं तुमच्याकडे आत्ताशी आलो मी आत्ताशी आंघोळ करतोय आहे का माझ्या ऑफिसला आहे मी पलटणला जायचंय माझ्या वडिलांची श्राद्ध आहे ना बर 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 आणि सावळेंशी बोललो मी हा आला का, का फोन त्यांचा कुठे काय तू फोन करतोय तुम्हाला सांगितलं कस बोललो भेटलो त्यांना त्यांना मी ते पण बोललो सगळं तर ते म्हणलेले आज पन्नास हजार रुपये देऊया म्हणलं नाही झालंय सगळं आपलं जेव्हा तेव्हा दंड नाही नाही त्यांना मी सांगितलं त्या दिवशी सांगितलं सत्तावीस लाख सत्तावीस लाख रुपये दंड आहे ना त्यात कमी करतायत मॅडम म्हणलं तर तुम्ही म्हटलं देऊन टाकू बोलतो ना सकाळी नाही फोन केला तिने अजून फोन मला काय तुम्ही पण कुठल्या जगात वावर नाही नाही शेवटी माणूस अडकलाय दोन बिल अडकली डिपॉझिट आहे नाही नाही चुकून नाही तरी मी सांगते तुम्हाला वेळ तुम्ही अशा असाल की स्वतः गोष्टी मला सांगतील किती वाजता जाणार आहे फट्टला का आता निघते मी म्हणून मला ते का अजून आता अंघोळी चालली मग आल्यावर दिली चालतील का तुम्हाला अर्ज द्यायचं होतं मला अर्ज देण्यासाठी थांबले येऊन मी म्हणजे दुपारचा अर्ध्या दिवसाचा संध्याकाळी भेटतो मी पाच वाजता तुम्ही आल्यावर तुम करायला नको ना परत त्यांनी बरं अर्ज टाकून गेले नाही नाही मी काय म्हणलो मॅडम मी संध्याकाळी आल्यावर देऊन टाकतो तुम्हाला मग डायरेक्ट नाही मी उद्याच येणार आहे दुपारी आता होय संध्याकाळी तिथं असतोय ना पूजा करायला लागते आणि सकाळी मग मध्ये पूजा असते होय हा ऐक म्हणून तुम्ही आता घडून निघणार आहे नामाज पडून आता वेळ नाही ठीक आहे पण ते उद्या पण तयार ठेवा तेव्हा आलाय कि म्हणून म्हणलं संध्याकाळी त्याला घेऊन आलो नाही तर ते आता किती दिवस चालले आपले हो तो गाठ घेणार आहे तुमची मग म्हणलं आपणच जाऊ नाहीतर फोन करू म्हणत आता ऐक तू त्याला सांगा मी आहे माझ्या बर बर थांबाय मला माहिती चांगली मी खूप चांगलं ओळखते या लोकांना नाही नाही होऊन जाईल खूप मी देतो ते करून बघूया आपण त्याला सांगितलं तयार झालाय जो तुम्हाला तयार व्हावंच लागेल पण ते एवढा म्हणलं की मी आता फक्त दीड दीड लाख रुपये देणार म्हणतात समोर ठेवते की सगळे त्यांचे काही म्हणतो एवढे काही मी देणं नाहीये मॅडमला हो किरकोळ असली وړي मारली कसे किती दिवस चालली त्याचे काम माहितीये का एवढं ते म्हणून ते झाली ते कोणीच करत नव्हतं ते ठीक आहे बघा त्या असतील इततो तो सांगा त्यांना यायला त्यांना फोन करायला सांगा मला हो सांगतो हो, लगेच ठीक आहे ओके थँक्स हां नमस्ते मॅडम नमस्ते नमस्ते काय आलाय तुम्ही इकडे नाही आलो अजून अजून घरीच आहे मग साडेबारापर्यंत दादा हो ते ह्याचे किती घ्यायचे सलमान पैसे सलमानचे पण दोनच आहेत मागची नाही दोन तीन आहेत मला तीनशे नाही किती हजार आहेत त्यांचे आता काय मला दोन आणि तीन बिल आहेत का काय हो तीन बिल होती दादा तीनशे हो तीन बिल माहिती आहे ती त्याला माहिती आहे सलमान का किती द्यायचे आमच्याकडं हजार द्यायचेत ना हो हो बाकी मला दोन तुम्ही मागची bill केलेली आत्ताची किती हे झालेली नाही मागचीच केलेली मी तुमची हा हा तेवढेच राहिले आणि साबळेनी फोन करायला लावला लगेच ला साबळेना म्हणलेल तर मग साबळे म्हणले उद्या सोमवारी देतो तुमचे सोमवारी so, तर office मध्ये येणार दादा तू तिथे काहीतरी नाटक करेल पुन्हा नाही बाहेर देईल की सकाळ सकाळ साडे नऊ नाही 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 येत तो असतो office मध्ये हो म्हणलं मी पन्नास देतो रिक्वेस्ट करतो कसले पन्नास इतकी बिल अडीच पर्यंत गेले त्याचं माहिती आहे का दादा अडीच लाखापर्यंत गेले आहो सगळं असंच घेतलंय करतो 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 म्हणून सगळं असंच घेऊन गेलं ते म्हणलं की मी आता पन्नास हजार रुपये देतो आणि पुढच्या बिलाला काय असेल ते लाख रुपये देतो संपलाय त्याचा विषय आता आता तो काय येतोय पुढच्या दादा आहेत की बिल आहेत की दोन हजार हे आता माझ्याकडे येणार की बिल हो तुमच्याकडे येणार की नाही पण त्याला सांगा नाही पटना मी नाही थांबणार हे छत्तरपणा चाललेला असतो त्याचा डोंब्याचा मिळून नेहमीच झाले त्यांचं मला सांगितलं लक्षात आले की त्याला सांगा नाही त्याच्याकडे द्यायचंच <laughs> नाही त्यानं आता पण सगळे त्यानं डम्पस केले डोंबेनी हो दिवाळी पासून तर सगळं नाटक केले ते आता त्याला घेतलंय फायला रोबरोबर मी घेतला नाही सगळीला सांगा तुम्ही त्यानक माझी बोलतो पण मी आता ह्याच्यात दुपारपर्यंत आलं चालतंय का तुम्हाला माझ्यानांघोळ व्हायचं चालेल चालेल तुमच्या हॅलो नको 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 अडचणी कमी करा नाही नाही म्हणजे म्हणजे तुमचा कोण दुसरा नंबर असेल तरी पाठवले असतात किंवा मग सलमानला सांगा त्याच्याकडे लिहून द्या सगळं काय ते तुमचं सलमानचे किती हे मला माहित नव्हते पण सलमानचे मालक म्हणलेले विचारा त्यांना किती राहिले त्यांना पण नको वाटत हा गोडके किती राहिले सलमान ला मी सगळं सांगितलं सलमान ला सगळं सांगितलं होय ना ते देतो मुलगा अजून पण बरोबर हो पण हे गोडके नाटक चाललंय ना झाली ती बिल आर टी जी एस हा पण तरी नाटक चालू असत तिथे तर नेहमी बरोबर चालेल मला फक्त सलमान ला विचारते आमचे देतो मग आणून बरोबर चालेल चालेल साबळी इथे वाहावी लागेल तुम्ही तेवढी मदत मला करा करतो करतो तुम्हाला मी दाखवते अगोदर सगळे मी लिहून ठेवलेलं डायरी मध्ये साबळींचे का हो साबळे म्हणलेले मी समोर पन्नास हजार देतो नाही नाही त्याला सोडणार नाही मग तो करून जाणार परत मी सांगते तुम्हाला हो, हो।, कुर्तु, कुर्तु. तुम ले ले हो। ना मला माहिती चांगली ते आता काय आहे ती पहिल्यापासून पण ते डिपॉझिट आहे की अजून मॅडम किती आहे रे डिपॉझिट असेल की वीस एक असेल वीस तीस नाही ती आता लगेच निघणार नाही ना नाही ना त्याला कधीच होत ठेका तुमचा हा आठ महिने होता पण त्याच्या अठरा महिने झाले नाही तीन वर्षानंतर आपल्याला तीन वर्षानंतर देता येतो ना ते डिपॉझिट ते लगेच आपण अजून दोन बिल आहेत मॅडम त्याचे नाही पण त्याला सांगाच तुम्ही नको मी आता त्याला जास्त हे द्यायला लागले ते असं मी हे देऊन देऊनच हे लोक नोकरी बघतायत बघा हा हो। ते सोलर ऊर्जा प्रकल्प त्याच्यामुळे तुम्ही बाहेर गेला होता का हो बर बर त्यात लावले त्याला कामाला हा लावले त्यांना कामाला म्हणलं बरोबर लागलेत का हम्म त्यांचा प्रोजेक्ट होऊन जाणार बिल तर नाहीच नाही बिल सुद्धा अडकून अडकून ठेवली सगळीकडून मी त्यांची पण दिली गेलीत ना बिल काहीतरी ते पहिली दिलेली मी नसतानाची ते पाच कोटीच्या आसपास दिलेत ना काहीतरी साडेपाच च्या आसपास गेलेली आहे पण ती सगळी चुकीची दिलेली आहे प्रोजेक्ट पूर्ण नाही केले नाही दादा फक्त नऊ महिन्याचा कालावधी दिला होता चौदा दोन दोन हजार बावीस ची त्यांचा आदेश दोन हजार चोवीस एप्रिल दोन वर्ष झाली तरी त्यांनी कामाचं सा काही सांगतात नाही नुसते पॅनल बसवले हो तेव्हा आणून आणि बिलं घेऊन गेलेत पहिले तर पहिल्या लोकांना माझ्या आधीच्या लोकांनी की तुम्ही काही तेवीस टक्के जादाचं टेंडर असून तुम्ही बघितलं काय कुठल्या आधार तक्त्यावर सहाय्य केल्या ला म्हणा ला म्हणा लक्ष ठेवलं पाहिजेत ना गोष्टी इतके टक्के जेव्हा टेक्निकल च ओपन करतो त्या कागदपत्रा नंतर फायनान्शियल ओपन करतो आपण त्यावेळेस तिथे लिहिलं जातं त्या नोटिंगवर इतके टक्के जाधाने दर आहे तर याच्या बाबतीत निर्णय घेण्यासाठी सादर केले मग तिथं काम आहे आपलं की तिथे लिहिलं अपेक्षित आहे जास्तीत जास्त चार पॉईंट नव्याण्णव टक्के जाधाने देऊ शकतो आपण अगदीच निकडीच असेल तर दहा टक्के परवा बांधकामची पण बिल सगळी निघाली म्हणलं भेटले असतील तुम्हाला काय कोण रोहित जाधव वगैरे नाही ना रोहितला ना निरोप दिला बघा सर तुमच्या पट्टीत असेल बोलणं फोन केलाय मी त्यांना पण म्हणलं मी बाहेर परवा दिवशी केलं होतं मी पण त्यांना बरं तुमच्या बोलण्यात येतच नाही म्हणजे थोडक्यात हे झाले म्हणून नाही नाही मी नसल्यामुळे लोक ही झाली पण माझ्यामुळे त्यांची काम सगळी व्यवस्थित होत होती कुठलाही त्रास कुठल्या बघितलं त्यांना होत नव्हता हा नाही मी त्रास देतच नव्हती मी कुणाला की असं झालं तरच होईल अजिबात नाही आलं त्यांच्या रिसर फाईल आली व्यवस्थित चेक करून त्यात अडचणी असतील तर त्यांना सांगत होते मी कि मी आडून जोडा आणि मग मी पुढे पाठवत होते ते तो सॉर्ट आउट करत होते मी प्रॉब्लेम तो असं केलं आणि आता यांनी जे केलं सगळं असंच केलेलं येतो फोन आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल ऐकून प्रेस करायला विसरू नका